बापूसाहेब शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्यासाठी प्रथमतः जोरदार सर्वांनी टाळ्या वाजवत आहेत. आपण या ठिकाणी सर्व मान्यवर आवर्जून उपस्थित आहात. त्यामध्ये पंचायत समिती सदस्य असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, लोकनियुक्त सरपंच असतील, त्याचप्रमाणे विविध सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, राजकीय, कला, क्रीडा, व्यापार, सहकार सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या सावित्रीच्या लेकी अर्थात माता भगिनी, सर्व गृहिणी या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. सर्व माता भगिनींचं या ठिकाणी बापू शिंदे युवा मंचाच्या वतीनं सहर्ष असं स्वागत केलं जात आहे. आज खऱ्या अर्थानं बापूसाहेब शिंदे यांच्या मातोश्रींच्या शुभ हस्ते या ठिकाणी राजे शिव छत्रपतींचं पूजन करून खऱ्या अर्थानं या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होतीये. आमचे सहकारी मित्र, प्रसिद्ध निवेदक, त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठा महासंघ पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष सन्मान्य गणेश सेठ शिंदे हे या ठिकाणी कार्यक्रमाचे प्रस्तावना करतील. सर्व उपस्थितांनी याची नोंद घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपण सर्व.